राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर अकोला शहरात असताना आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार समोर आला आहे. कर्करोगाने त्रस्त असलेल्या एका रुग्णाला सीटी स्कॅनसाठी अकोल्यातील शासकीय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या पायऱ्या झिजवाव्या लागत आहे. रुग्णांसाठी लागणारे औषध उपलब्ध असतानाही गेल्या अनेक दिवसांपासून रुग्णाला परत पाठवले जात असल्याचा गंभीर आरोप रुग्णाच्या पतीने केला आहे. या रुग्णालयात जबाबदार अधिकारी अनुपस्थित असल्यामुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. औषध साठा संपल्यानंतर मागणी करण्याची जबाबदारी येथील अधिकाऱ्यांची आहे. मात्र मागणी केली नसल्याने औषध पुरवठा करण्यात आला नसल्याचं दिसून येत आहे. अनेक दिवसांपासून औषध पुरवठा नसल्याने रुग्णाला परत पाठवले जात असतानाही संबंधित अधिकाऱ्यांकडे औषधांची मागणी का केली गेली नाही, असा प्रश्न उपस्थित होत आहे. आजही रुग्णाला बोलावण्यात आलं, मात्र पुन्हा एकदा त्यांना केवळ तारीख देऊन परत पाठवण्यात आलं. आरोग्यमंत्री स्वतः शहरात असतानाही रुग्णांना होत असलेला त्रास आणि आरोग्य विभागाची निष्क्रियता यावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत.